मीटिंगला लगेच आपण उठून लावलं ना.
नाही, उठून नाही लावले, नुसतं विषय येतोय.
उठून नाही, आता विषय आमचा दुसरा होता म्हणून तुम्ही आलात.
तुम्ही आले मग.
त्याला मला विचारत होते SMCला का बाबा नेमकी कोण आहे अध्यक्ष SMCचा
शेळकंदे राजेंद्र शेळकंदे.
आहे का इथं? बोला बरं अध्यक्षाला जरा. सर, अध्यक्षांना बोला.
आहे.
लक्षात आलं बरोबर, आपण हे करून टाकलं ते.
ते लगेच पाठवून दिलं परत आणि
नाही नाही, पण आपल्याकडे सॅम्पल काय ठेवायला पाहिजे का?
पाठवून दिलं.
शॅम्पल ठेवतो, म्हणजे आल्याबरोबर गाडीतून उतरवतानाच लक्षात आलं, लगेच परत केलं ना.
ते जेवण मुलांना हा लक्षात आल्याबरोबर परत केलं.
म्हणजे ते काय असं ठेवलं नाही की आपण उतरून दिलं आणि सर्व चेक.
काय काय सर, नेमकी काय घटना झाली होती? जेवण किती वाजता आलं होतं इथं आणि तुम्ही काय पाहिलं त्याच्यामध्ये?
जेवणाची वेळ किती वाजता मुलांची?
जेवणाची 12:45 वाजता, 12:45.
इथं जेवण किती वाजता आलं होतं?
10:45 वाजता आलं होतं जेवण.
10:45ची
बरं.
आणि जेवण घेता उतरवताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की असं असं त्याच्यामध्ये 2-3 जास्त काय नव्हतं बरं का, आणि नॉर्मल काहीतरी ते थोडं आढळलं, आम्ही चेक करून घेत असतो.
10:45ला
नाही, व्यवस्थित सांगा ना काय झालं ते.
हा, आज या ठिकाणी 10:45 वाजता सकाळी गाडी आली जेवणाची.
काय काय होतं नेमकं?
जेवणाचा आम्ही पंचनामा करून घेत असतो की व्यवस्थित सगळं ऐकायला चेक करून घेत असतो. तर ते घेत असताना भाजीमध्ये नॉर्मल काहीतरी थोडंसं मोड आलेले पण असतील का त्याचे कडधान्याला, त्याचे असले याचे राजमा मसाला होता, तर ते आळी सदृश असं आढळलं.
राजमा.
तर आम्ही लगेच ते जास्त नव्हतं, म्हणजे 1-2 किलो नॉर्मल होतं. आणि लगेच मी संबंधित किचनला फोन केला, तर ते म्हणे सर 10 मिनिटात लगेच भाजी पाठवतो, पुढची गाडी सोडतो.
तुम्ही त्याचे नमुने का नाही ठेवून घेतले इथं तपासणीसाठी? जर समजा ते काय तुम्ही म्हणता की मोड आलेलं देखील असेल, मग समजा ती आळे असेल तर त्याचे नमुने का नाही इथं ठेवून घेतले?
हां हां, नाही नाही, लगेच ते म्हणजे असेल किंवा नसेल हा प्रश्न लगेच आम्ही हां वाढणार होता, मुलांना असं देणं आम्हाला योग्य वाटलं नाही.
नाही, आपण ते मुलांना वाढणारच नव्हतं ना, म्हणून सॅम्पल
आपण मग तुम्ही ते व्हेरीफाय नाही केलं का नेमकी काय आहे ते? व्हेरीफाय नाही केलं का तुम्ही?
आणि व्हेरीफाय केलं ते सारखंच दिसतं म्हणजे नाही काय, आणि आळीसारखं असं वाटत होतं, परंतु लगेच फोन केला, म्हटलं की जे काही आहे ते
ते वाढायलाच नको मुलांना
मग
वाढायलाच नको.
खायलाच लागायला.
बाकीच्या सगळ्या शाळेंचं परत फिरवलं का त्यांनी?
बाकीची कल्पना नाही सर.
हा, मग कारण सेंट्रल किचन मधलं जे जेवण आहे ते सर्व आश्रम शाळेत.
मग तुम्ही त्याचे सॅम्पल ठेवणं गरजेचं होतं ना, की आता जर का बाकीच्या शाळेत जर का असंच निघालं तर?
ठेवतोच, ठेवत असतो नाही नाही, दररोज ठेवतो आपण शॅम्पल, परंतु गाडीतून उतरवतानाच जर मुलांना वाढवण्याच्या अगोदरच
आपण मुलांना वाढायच्या आधी सॅम्पल
नाही नाही, तो मुद्दा पटलाय आम्हाला आता. तुम्ही पण इतर शाळा ज्या आहेत, समजा इथून जेवण सोबत सोनवड्याला
हा
आता सेंट्रल किचनला कळवल्यामुळे त्यांनी सांगितलं असेल,
झाला तर मग
तात्काळ लगेच 10 भाजी 10
नाही नाही,
10 मिनिटात सगळ्यांना सांगितलं असेल की ते वाढू नका जेवण
मिनिटात पाठवतो म्हणे. वाढवून, कारण जेवणाला भरपूर वेळ आहे ना, अजून जवळ 20-25 मिनिटं
आणि जवळजवळ 11 वाजता जेवण आलं समजा 1.75 2 तास वेळ होता, त्याच्यामुळे मग सगळीकडे कळवलं.
वेळ होता भरपूर. पण त्यांनी सहकार्य केलं, ते म्हणे लगेच पाठवतो सर, काय काळजी करू नका. ते
सहकार्य केलं म्हणजे मला जरा सांगता का सहकार्य म्हणजे काय?
म्हणजे लगेच पाठवतो म्हणजे.
अहो सहकार्य त्यांचं ते सहकारी म्हणजे जर चुकीचं
तातडीनं
अहो साहेब, त्यांची चूक झालेली आहे आणि तुम्ही म्हणता त्यांचं सहकार्य लाभलं.
जेवण आलं तर तुम्ही सहकार्य.
पाठवतो म्हणून ना.
गवारी साहेब, याच्यात काहीतरी हे काही लोकांना पाठीशी घालतात असं जाणवतंय.
नाही, मुळात काय झालंय माहिती का, आता हे मुख्याध्यापक मॅडम आणि सर यांच्यापेक्षा ना तिकडे जे बसलेत ना प्रकल्पामध्ये आणि सेंट्रल किचनचे इन्चार्ज, आपण त्यांची खरं तर सर तुम्ही ते सॅम्पल जर ठेवलं असतं, माझं असं मत आहे का तुम्ही इथं स्थानिकला काम करताय, तुम्ही अडचणीत येण्यापेक्षा ती जे लोक निकृष्ट दर्जाचं पाठवतात, जर समजा राजमा मसाला आहे आणि त्याच्यातच किडे येतात, त्याच्यातच समजा आळ्या आहेत, तर तो निकृष्ट दर्जाचा माल तिथपर्यंत पोहोचलाच कसा काय, याच्याबाबत खरं तर आपल्याला बोलावं लागेल. आणि आश्रमशाळा मला वाटतं जुन्नर तालुक्यातल्या 6 शाळांना पण एकच जेवण आहे, सगळ्यांना सारखं, आंबेगावच्या पण. तर मग त्या शाळांचं जेवण जर आता यांची इथं सगळ्यात आधी आले 10:45ला, तुम्ही विचार करा सकाळचं जेवण आपण मुलांना देतोय, जेवण इथं 10:45ला आल्यामध्ये पहाटे 4ला तिकडे बनलं असं, पहाटे 4-5च्या दरम्यान, मग ते जेवण इथं 2 तासांनी आलेले, परत जेवण तिकडे गेलेले, आता परत ती भाजी इकडे येणार आहे. म्हणजे असे प्रकार आता योगायोगाने आपल्याला समजले, पण हे वारंवार अशा गोष्टी खरं तर घडत आहेत. आपण जर तुम्ही सॅम्पल ठेवला असेल तर आपण राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्र्यांना देखील ते कळवलं असतं, तिची टीम आपण बोलवली असती. सेंट्रल किचनला पाठीशी घालायला आपलं काही काम नाही, कारण आपला काही संबंध देखील नाही.
नाही नाही, काही संबंध नाही.
परंतु तुम्ही इथून पुढे जे काही समजा असेल सॅम्पल असं घेतलं पाहिजे आणि जी काही संस्था आहे ती उद्या बघेल ना, पण आपण मला असं वाटतं की तुम्ही अडचण येऊ नये.
नाही, आपण नाही. धन्यवाद सर.
तर पुढील जेवण मागवलं आहे का सर?
हा, जेवण मागवलं मी.
किती वेळात पोहोचेल इथं ते?
एक 15 मिनिटात येईल लगेच.
15 मिनिटात येईल.
हां,
साहेब, बनायलाच आता किती वेळ लागेल तिथं?
ते काय ते यंत्रणा आहे त्यांच्याकडे, काय नाही का.
मुळात 15 मिनिटामध्ये जेवण इकडं येणं शक्यच नाही आता, कारण मला वाटतं तुम्ही 10:45ला कळवलंय, हा, तर ते लगेच काही एवढे एमर्जन्सी अरेंजमेंट अशी मुलांची वारंवार उपासमार खरं तर होत असणार आहे.
नाही, तेव्हाच फोन केला ना 10:45 केला. वारंवार.
या मागं पण आळ्याचं प्रकरण झालेलं आहे. इतक्या वेळेस आळ्याचं प्रकरण होऊन देखील जर समजा प्रशासन सुधरत नसेल तर याबाबत वरच्या लेवलला आपल्याला जात मागावी लागेल आणि भविष्यामध्ये ती आपल्याला करावी लागेल. काही खरं तर तुम्ही आलात, काही विद्यार्थ्यांशी पण आपण खरं तर बोललं पाहिजे. आणि मॅडम सर तुम्हाला हात जोडून विनंती, ही गोरगरिबांची मुलं इकडे शिकतात, तुम्ही बिलकुल कोणाला पाठीशी घालू नका. जो असेल जो दोषी तो उद्या जाईल. त्याच्यामुळे विनाकारण जर तुम्ही त्यांना वाचवायला गेले तो जो काही आरोप आहे तो तुमच्यावर होईल विनाकारण, कारण जबाबदारी आता यांची नाही बनवायची, यांची जेवण देण्याची जबाबदारी आहे.
इथं
आम्ही एवढं समजू शकतो.
सेंट्रल किचनचं कोण आहे आत्ता इथं?
सेंट्रल किचनचं इथं कोण आहे ते जी आपली मावशी वगैरे आहे,
मावशी असते.
हा ती यशोदा मावशी म्हणून आहे मला वाटतंय, पण ती पण इकडे जेवण वाढायला आहे. मेन तिथं लॅबोरेटरी आहे, तर त्या लॅबमध्ये जाऊन आजचं जेवण त्यांनी चेक केलं होतं का, काय केलं होतं, तिथं पण तो स्टॉक आपण करतो चेक केला पाहिजे.
त्यांनी फक्त भाजीच नेली परत का सगळंच नेलं?
नाही, भाजीमध्ये फक्त भाजी नाही, भाजीमध्येच थोडंसं ते सदृश आढळलं. तर मग लगेच त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, हे असं योग्य नाही, आम्ही मुलांना असं देऊ शकत नाही म्हटलं, तात्काळ दुसरं पाठवून द्या.
त्यामध्ये काय आढळलं नाही?
ते आळी सदृश काहीतरी पदार्थ होता.